आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi NEWS.
किल्ल्यांच्या संवर्धनासाठी तरुणांची अमळनेर ते रायगड पायी यात्रा. छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी अमळनेरच्या दोन ध्येय वेड्या तरुणांनी अमळनेर ते रायगड पायी यात्रेला सुरुवात केली आहे. धुळ्यात तरुणांचं आगमन झालं असता मराठा क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप जाधव यांनी तरुणांचं स्वागत करत आर्थिक मदतही केली आहे. यावेळी तरुण जय जिजाऊ, जय शिवराय, जय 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 करत रायगडकडे रवाना झालेत. छत्रपती शिवरायांप्रती असलेल्या तरुणांची भक्ती पाहून या तरुणांचं सर्वत्र कौतुक होत आहे. छत्रपती शिवरायांचा इतिहास व गड संवर्धनासाठी अमळनेर तालुक्यातील गांधी पिळोदे या गावातील कुणाल पाटील व मंगेश चव्हाण या तरुणांनी 9 जूनला अमळनेर ते रायगड पायी यात्रेला सुरुवात केली. या प्रवासात लळिंग, हरिहर किल्ला, अंजनेरी किल्ला, सप्तशृंगी गड, शिवनेरी, तोरणा, सिंहगड, तुळापूर या किल्ल्यांना भेट देऊन छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा प्रवासादरम्यान जागर करून रायगडला समारोप होणार आहे. सुमारे 3.5 महिना हा पायी प्रवास होणार असून रोज 20 किलोमीटर हे तरुण पायी प्रवास करणार आहेत. ठिकठिकाणी तरुणांचं स्वागत होत आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.